तर आज आपण आप्पे पात्रामध्ये गहू पिठाचे गोळे टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहोत तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला काही डाळी ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. तर सर्वात आधी या कुकरमध्ये आपल्याला अर्धा कप तुरीची डाळ घालायची आहे. मग यात अर्धा कप मुगाची डाळ घालायची आहे आणि या दोन्ही डाळीमध्ये एक ग्लास पाणी घालून आता या ज्या दोन्ही डाळी आहेत त्या स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आणि धुवून झाल्यानंतर आता आपल्याला या डाळीमधील जे पाणी आहे ते सगळं काढून टाकायचं आहे. मग यात आपण परत पाणी टाकू तर डाळ शिजेल इत-. मग यात अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि आता ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर या कुकरच्या आपल्याला चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या आहे. तर कुकरचं हे आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि शिट्या होतात तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर या रेसिपीसाठी आता आपण गव्हाचं जे पीठ आहे ते मळून घेऊया. तर मी ते दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे गहू पीठ आपल्याला सर्वप्रथम चाळून घ्यायचं आहे. तर मी ते ही रेसिपी बनवण्यासाठी इथे गहू पिठाचा वापर केलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे गहू पिठाच्या जागी मैद्याचा पण वापर करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता हे जे गहू पीठ आहे मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. मग यात घालायचं आहे आपल्याला दोन टेबलस्पून बारीक रवा. तर हा जो रवा आहे तर गहू पीठ चाळतेवेळी पण तुम्ही त्यामध्ये हा जो रवा आहे तो घालून चाळून घेऊ शकता. मी इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे बारीक या जाडसर कोणत्याही रव्याचा वापर करू शकता. यानंतर यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा ओवा. तर ओवा आपल्याला थोडासा हातामध्ये कुस्करून घालायचा आहे. मग यात घालायचा आहे चवीनुसार मीठ आणि हे सगळे आता जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे आणि घटसर असा आता आपल्याला हे जे पीठ आहे त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर जसं जसं पाणी लागेल तसं तसं यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि आपण जसं चपातीसाठी कणिक मळतो अगदी तशीच जराशी घटसर अशी आपल्याला जी ही कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. तर आपण ही जी कणिक आहे ती या पद्धतीने मळून घेतलेली आहे. तर बघा अशी मळलेली आहे. तर आता ही जी मळलेली कणिक आहे ती आपल्याला भिजण्यासाठी दहा मिनिटापर्यंत साईडला अशीच ठेवून द्यायची आहे. आणि आता इथे या ज्या कुकरच्या शिट्या आहेत त्या पण झालेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला हा जो कुकर आहे तो पूर्णपणे थंड करायचा आहे. तर मी ते हा जो कुकर आहे तो पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही जी डाळ आहे ती किती छान व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर या डाळीला आता स्मॅश करण्याचीही काहीही गरज नाही, तर व्यवस्थित अशी ही जी डाळ आहे ती शिजलेली आहे. तर हवं असल्यास ही जी डाळ आहे ती रवीने तुम्ही थोडीशी स्मॅश करून पण घेऊ शकता.
तर आता आपल्याला ही जी डाळ आहे ती फोडणी घालायची आहे. तर चला मग आता आपण ही डाळ फोडणी देऊयात. तर त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला गॅसवरती ठेवलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. मग तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. मग या डाळीला फोडणी देण्यासाठी यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आठ दहा करबेवची पाने आणि आता ही पाने आपल्याला तेलात व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहेत, व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मग यात घालायचे आहे आपल्याला चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि ही मिरची पण आता तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. मग करबेव आणि मिरची व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यात घालायचं आहे एक चमचा आलं लसूणची पेस्ट आणि आता ही पेस्ट पण आपल्याला व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आहे. तर ही आलं लसूणची पेस्ट पण व्यवस्थित फ्राय झालेली आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि कांदा पण व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे. मग कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यात घालायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला टॅमॅटो आणि टॅमॅटो पण परत व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. व्यवस्थित सगळ्या साहित्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता इथे हे जे सगळे साहित्य आहेत व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर यामध्ये घालायचे आहे आता आपल्याला ही शिजवलेली डाळ आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचे आहे. तर व्यवस्थित एकजीव करायचे आहे. तर शेवटी आता आपल्याला या डाळीमध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मग यात घालायचा आहे अर्धा चमचा धने पावडर. तर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला पण घालू शकता. तर आता हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित एकजीव करायचे आहे आणि ही जी डाळ आहे ती तीन चार मिनिटांपर्यंत आपल्याला व्यवस्थित उकळू द्यायची आहे. तर आता इथे डाळीला उकळी आलेली आहे. तर अशीच ही डाळ आपल्याला आणखीन दोन तीन मिनिटांपर्यंत व्यवस्थित उकळून घेऊया. तर बघा इथे छान अशी आपली ही जी डाळ आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर किती खमंग आणि सुंदर असा वास येतो या डाळीचा. आणि बघा इथे दहा मिनिट झालेले आहेत आणि ही जी आपली कणिक आहे ती व्यवस्थित भिजलेली आहे. तर पुन्हा एकदा हलक्या हाताने ही जी कणिक आहे ती मळून घेऊयात. आणि आता इथे तेलाचा वापर करून हाताला थोडंसं तेल चोळून घेऊयात. आणि आता या मळलेल्या कणकेचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. तर तुम्ही इथे तेलाचा वापर नाही केला तरी चालेल आणि तेलाच्या जागी तुम्ही इथे तूप पण घेऊ शकता. तर अगदी लिंबाच्या आकाराचे आपल्याला इथे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने आपण हे जे सगळे गोळे आहेत ते तयार करून घेऊयात. तर तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही जरासे मोठे गोळे बनवले तरी देखील चालेल, पण या रेसिपीसाठी हे जे गोळे आहेत जरा वेगळ्या पद्धतीचे बनवायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता, तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला हे जे गोळे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडासा प्रेस करायचा आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने थोडासा हा जो गोळा आहे तो प्रेस करायचा आहे आणि त्यानंतर एक वरती एक अशा पद्धतीने आपल्याला हा जो गोळा आहे तो फोल्ड करायचा आहे आणि परत याचा अशा पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे जे सगळे गोळे आहेत ते अशा पद्धतीनेच आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. याच पद्धतीने मी पहिला जो गोळा बनवला तसाच आपल्याला सर्व गोळे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि गोलाकार असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा, मी व्हिडिओ दाखवते त्या प्रकारे आपल्याला याचे सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत. सर्व गोळे आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. आता आप्पे पात्रामध्ये आपल्याला हे जे गोळे आहेत ते टाकायचे आहेत. तर त्यासाठी मी ते आप्पे पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. तर ही रेसिपी बनवायला आपल्याला इथे तेलाची ना तुपाची गरज लागणार आहे. तर यामध्ये आपल्याला हे जे गोळे आहेत ते सगळे टाकायचे आहेत आणि गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे. तर गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळे काय होईल की आपले हे जे पिठाचे गोळे आहेत ते छान असे आतपर्यंत शिजले जातील, अजिबातच कच्चे राहणार नाहीत. तर आपले आपल्याला हे जे गोळे आहेत ते लो फ्लेमवरतीच छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे एक दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे जे गोळे आहेत ते पलटून पाहूयात. तर बघा, खालच्या साईडने हे गोळे जरासे ब्राऊनसर असे झालेले आहेत. आता साईडचे देखील आपण आप्पे पलटून पाहूयात. तर बघा, इथे हे जे साईडचे आप्पे आहेत ते व्यवस्थित भाजलेले नाही आहेत. तर त्यासाठी यांना आपल्याला अशा पद्धतीने आलटून पलटून व्यवस्थित चारी बाजूनी भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हा सर्वांना माझे एकच निवेदन आहे की चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओज अपडेट तुम्हाला मिळतील. तर बघा, इथे हे जे गोळे आहेत ते व्यवस्थित चारी बाजूंनी भाजलेले आहेत आणि हे छान असे फुटलेले आहेत. तसेच याची साईज जी आहे तुम्ही पाहू शकता. तर आपण गोळे टाकले त्यापेक्षा हे जे गोळे आहेत ते मोठे झालेले आहेत, छान असे फुगलेले आहेत. तर सर्व गोळे आपण आता पलटून घेऊया. म्हणजे हे जे गोळे आहेत ते छान असे आतपर्यंत भाजलेले आहेत. तर मधले जे आपले भाजलेले गेलेले गोळे आहेत ते आपण साईडला काढून घेऊ. जे थोडेफार कच्चे असतील ते साईडला करून घेऊ आणि जे कच्चे आहेत ते मध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण साईडचे गोळे आहेत ते मध्ये ठेवूया आणि भाजलेले गोळे साईडला घेऊया. तर बारीक गॅसवरती भाजल्यामुळे हे जे गोळे आहेत ते अजिबातच कच्चे राहणार नाहीत. तसेच आतपर्यंत हे जे गोळे आहेत एकसारखे असे छान शिजले जातात. त्यामुळे गॅसची फ्लेम ही अगदी लोच ठेवायची आहे. तर बघा, मधले जे गोळे आहेत ते लगेचच भाजले गेलेले आहेत. तर बाकीचे गोळे देखील आपण पलटून घेऊया आणि अधूनमधून आपण जसे जसे गोळे भाजले जातील तसे तसे पलटी करून घ्यायचे आहे.
तर इथे बघा, जे आपले सुरुवातीचे गोळे होते, आपण यामध्ये कणिक मळताना अजिबात सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाही, तरी देखील आपले हे जे गोळे आहेत ते छान असे टम फुगलेले आहेत आणि भाजताना फुटलेले आहेत, अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. तर आता आपण इतर राहिलेले देखील सर्व गोळे याच प्रकारे भाजून घेऊयात. तर अगदी लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपले सगळे गोळे भाजून झालेले आहेत आणि इथे बघू शकता आपली तयार आहे राजस्थानी डाळ बाटी म्हणजे डाळ बट्टी. तर आपल्या या बट्ट्या बनवलेल्या आहेत त्या अगदी अशा वाटतात की चुलीवरती बनवल्या आहेत की काय, की अगदी चुलीमध्ये बनवल्यात त्याच प्रकारच्या या बट्ट्या दिसतात. अजिबातच कोणाला विश्वास बसणार नाही की या बट्ट्या आपण पात्रामध्ये बनवलेल्या आहेत. अगदी वरून खुसखुशीत झालेल्या आहेत आणि फुटलेल्या आहेत, म्हणजेच त्या आतपर्यंत छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी चूल अवेलेबल नसते, त्यामुळे या बट्ट्या तुम्ही अगदी आप्पे पात्रात बनवू शकता आणि कोणाला विश्वासही बसणार नाही की तुम्ही या आप्पे पात्रात बनवलेल्या आहेत. तर बघा, मी तुम्हाला इथे बट्टी फोडून दाखवते. मस्त अशी आतपर्यंत शिजलेली आहे, छान अशी याला लेअर देखील आलेली आहे आणि बघू शकता वरचा सेपरेट झालेला आहे आणि आतपर्यंत देखील याला छान असे लेयर्स आलेले आहेत. तर आपण अशा प्रकारे ही बट्टी फोडून घेऊयात, म्हणजे अशी आपल्याला ही बट्टी चुरून घ्यायची आहे. मग या बट्ट्या चुरवल्यानंतर यावरती आपल्याला डाळ घालायची आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवण्यासाठी यावरती थोडीशी डाळ घालत आहे. मग यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तूप. तूप घातल्यामुळे या ज्या बट्ट्या आहेत त्या खायला आणखीन जास्त चविष्ट लागतात. मग या बट्ट्या अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला इथे तिखट डाळ हवी असेल तर तुम्ही डाळ तिखटही बनवू शकता किंवा मग अशा पद्धतीने वरून बनवू शकता. तर तयार आहे आपली ही राजस्थानी डाळ बाटी. तर कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आता जाता जाता माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच पुढे छान छान आणि नवीन नवीन रेसिपीमध्ये. तर तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद.